दत्तगुरूंच्या जन्माची कथा आज आपण पाहणार आहोत. अत्री मुनींची पत्नी अनुसया ही अत्यंत पतिव्रता व साध्वी स्त्री होती. ती आश्रमात पतीच्या सानिध्यात राहून पतीची उत्तम प्रकारे सेवा करीत असे. तसेच आश्रमात येणाऱ्या प्रत्येक अतिथीचे मोठ्या प्रेमाने व आदराने स्वागत करी. वेळी अवेळी आलेला पाहुणा अनुसुयेच्या आश्रमातून कधी उपाशी पोटी गेला नाही किंवा रिक्त हस्ताने गेला नाही. तिचा हा आचार पाहून प्रत्यक्ष सूर्यदेवसुद्धा तिला भिवून वागे. अग्नी तिच्यापुढे शीतल होई, पवन तिच्यापुढे नम्र होई. तिच्या शापाच्या भयाने सारी पंचमहाभूते तिच्यापुढे थरथर कापत असत. एवढा पतिव्रत्याचा प्रभाव होता. पतीबद्दल तिच्या ठाई असलेली अनन्य भक्ती व लोकांबद्दल असलेला अत्यंतिक आदर यामुळे तिचे नाव साध्वी व पतिव्रता स्त्री म्हणून सर्वतोमुखी झाले होते. ही वार्ता अर्थात नारद मुनींच्या सुद्धा कानावर गेल्याशिवाय राहिली नाही. नारदांचे नावच मुळी कळीचा नारद. तेव्हा ही वार्ता त्यांनी वैकुंठाला जाऊन लक्ष्मीला म्हणजे विष्णूची पत्नी हिला सांगितली. पार्वती पुढे म्हणजे शंकराची पत्नी अनुसुयेच्या पतिव्रतेचे गुणगान गायले. सावित्री पुढे म्हणजे ब्रह्मदेवाची पत्नी तिच्या पुढे आदरातिथ्याविषयी धन्योद्गार काढले. तेव्हा साहजिकच त्यांना या अनुसयेबद्दल मत्सर वाटू लागला. ही अनुसया यत्किंचित मानव व आपण देवी, तेव्हा या अनुसुयेचे वर्चस्व आपणांवर उपयोगी नाही, तेव्हा हिचे सत्व हरण करावे असा त्यांच्या मनात विचार आला आणि हा विचार त्यांनी आपापल्या पतीजवळ बोलून दाखविला. तेव्हा त्या त्रयमूर्ती ब्रह्मा विष्णू महेश क्रोधाने संतप्त झाल्या आणि म्हणाल्या, ती प्रति पतिव्रता कशी आहे ते आम्ही पाहतो व तिचा व्रतभंग आम्ही जरूर करतो. अशी प्रतिज्ञा करून ते तिघे मिळून मृत्यूलोकांत यावयास निघाले. त्या तिघांनी ब्राह्मणांची रूपे घेतली. शुभ्र धोतर अंगावर, रेशमी उपरणे, यज्ञोपवीत आणि हातात कमंडलू अशा थाटात ते तिघे अत्री मुनींच्या आश्रमात आले. भर दुपारची वेळ होती. ऊन मी म्हणत होते. अशा वेळी आपल्या आश्रमात आलेले ब्राह्मण अतिथी पाहून अनुसुयेने त्यांना मोठ्या आदराने बसावयास आसन दिले. त्यांचे चरण धुतले व भक्तिभावाने त्यांचे पूजन केले. त्यांना पाटावर बसून जेवण वाढले. पण तिला अतिथी म्हणाले, आम्ही लांबून आलो असून तुझे सुंदर रूप पाहून आम्हास इच्छा झाली आहे की तू नग्न होऊन आम्हास अन्न वाढावे. आसनी बैसता स बैसता सत्वर म्हणून क्षुधा लागली फार, नग्न होऊनी निर्धार इच्छा भोजन देईजे.
हे वचन ऐकताच अनुसया चिंतन करीत मनात म्हणाली, हे कोणी कारणिक पुरुष माझे सत्व पाहण्याकरता आले असावे. यास जर विनमुख पाठवले तर माझ्या सत्वाची हानी होईल. माझे मन निर्मळ आहे, शिवाय माझ्या पतींचे तपसामर्थ्य माझ्या मागे आहे. असे मनात म्हणून सती म्हणाली, थांबा, तुमच्या इच्छेप्रमाणेच करीते. एवढे बोलून अनुसया तात्काळ घरात गेली. त्यावेळी तिचे पती देवाजवळ ध्यानस्थ बसले होते. त्यांस ही सारी कथा निवेदन केली. तेव्हा मुनींनी अंतर्ज्ञानाने हे सारे ओळखले व आपल्या पत्नीस एका पंचपात्रात गंगोदक देऊन म्हणाले, हे गंगोदक त्या अतिथींच्या अंगावर उडव व त्यांना इच्छाभोजन दे. त्या गंगोदकाचा स्पर्श होताच ते तिघे अतिथी तात्काळ बालक झाले. हे जाणोनिया मानसी तीर्थगंडी देई कांतेसी, गंगा प्रोक्षुनी तिघांसी भोजन देई जाणपा. तेव्हा पतीच्या आज्ञेप्रमाणे ती तीर्थाची पंचपात्री हाती घेऊन अनुसुया आश्रमाबाहेर आली. हातातील गंगोदक त्या तिघांवर उडविले. तो काय, त्या गंगोदकाचा स्पर्श होताच ते तिघे अतिथी तात्काळ बालक झाले. लहान बालक, अगदी लहान. ती तीन गोजिरी गोजिरी बालके पायांजवळ लोळू लागली. तेव्हा अनुसुयेने तात्काळ त्यांना उचलून कडेवर घेतले आणि त्या अतिथींच्या इच्छेप्रमाणे कंचुकोसित परिधान फेडुनी न ठेवीन लागता क्षण, नग्न होऊनिया जाण बाळांजवळी बैसतसे, बाळे घेऊनी मांडोवरी स्तनी लावी जेव्हा सुंदरी, पान्हा फुटला ते अवसरी देखोनी सती आनंदे. अशा तऱ्हेने गंगोदक उडविल्यावर त्या तिघा अतिथींची बालके झाली. ती बालके रडू लागली. तेव्हा त्यांना भूक लागली. भूक लागली असेल असे समजून अनुसयेने त्यांना यथेच्छ स्तनपान करविले, त्यांची क्षुधा निवारण केली व त्यांना पाळण्यात घालून थोपटून निजविले. असे या पतिव्रत्याचे फळ आहे. अशी कित्येक युगे लोटली, पण ती ही तिन्ही बालके आहे मात्र तशीच त्या स्वरूपात राहिली. असे होता होता एकदा नारद मुनींची स्वारी अत्रिमुनींच्या आश्रमात आली. मुनींनी त्यांचे आदराने स्वागत करून बसावयास आसन दिले. तेव्हा त्याच ठिकाणी ती तीन बालके ब्रह्मा, विष्णू, महेश रांगत खेळत असताना नारदांनी पाहिली. नारदांनी त्या बालकांना तात्काळ ओळखले, पण तेथे ते काहीच बोलले नाहीत. अत्रिमुनींचा निरोप घेऊन स्वर्गलोकी आले व ही गोष्टच त्यांनी स्वामी पार्वती, लक्ष्मी पार्वती व सावित्री यांना सांगितली. तेव्हा त्या फार चिंताग्रस्त झाल्या.
ऐसे सांगता ब्रह्मपुत्र तिघी मिळाल्या एकत्र, जोडोनिया पाणी मात्र पाणीपात्र नारदासी विचारती. तेव्हा त्या तिघींनी तिघांनी नारदाला हात जोडून अशी विनंती केली की हे मुनिवर, आम्हाला त्या अत्रिमुनींच्या आश्रमात घेऊन चला, म्हणजे आम्ही आपापले भ्रतार पती परत शोधून घेऊ आणि परत येऊ. तेव्हा नारदांनी त्यांना तो अत्रिमुनींचा आश्रम दाखविला. इकडे त्या तिघी त्या अनुसयेकडे गेल्या. तिची त्यांनी करुणा भावूक झालेली सारी कथा निवेदन केली व अनुसयेने क्षमा मागितली. तेव्हा त्या अनुसयेस दया येऊन तिने हा वृत्तांत आपल्या पतीस सांगितला. तेव्हा अत्रिमुनींनी फिरून गंगोदक देऊन ते त्या बालकांवर शिंपडण्यास सांगितले. तेव्हा हातात तीर्थाची पंचपात्री घेऊन अनुसूया बाहेर आली. त्या बालकांवर गंगोदक शिंपडले. तेव्हा ती बालके पूर्ववत देवस्वरूप झाली, ब्रह्मा विष्णू महेश. इतक्यात मुनी बाहेर आले. त्यांनी देवांना साष्टांग नमस्कार घातला. त्यावेळी विष्णू शंकर ब्रह्मदेव प्रसन्न झाले व म्हणाले, हे अनुसूये, आम्ही तुझवर प्रसन्न झालो आहोत, इच्छित वर माग. तेव्हा अनुसूयेने तिघे बालक ब्रह्मा विष्णू महेश माझ्या घरी तीन मूर्ती एकरूप होऊन पुत्राप्रमाणे राहू देत असा वर मागितला. तेव्हा तथास्तु असे म्हणून देव अंतर्धान पावले आणि बालक रूपातील श्री दत्त महाराज अत्री आश्रमात मांची मागेश्वर उत्तम महिना प्रियकर तीर्थी माझी तिथी थोर चतुर्दशी शुद्ध पै वार बुधवार कृत्तिका नक्षत्र ते तिन्ही ब्रह्मा विष्णू त्रिनेत्र तिघे मिळोनी एकत्र शुद्ध सत्व निवडिले. त्रैमूर्तींचे सत्व मिळवून मूर्ती केली असे निर्माण ठेविते झाले नाभ नामनिभान दत्तात्रेय अवधूत. अशा तऱ्हेने मार्गशीर्ष शुक्ल चतुर्दशीच्या दिवशी दत्तात्रेयाचा जन्म झाला. तीन शिरे, सहा हात आणि तेजस्वी अंग कांतीचे ते बालक पाहून सती अनुसयेला अत्यानंद झाला. ती पतिव्रता स्त्री खरोखरच धन्य होय. तेव्हापासून आजतागायत मार्गशीर्ष शुक्ल पौर्णिमेला प्रदोषकाली दत्ताच्या देवालयात दत्त जयंतीचा उत्सव प्रतिवर्षी साजरा केला जातो. श्री क्षेत्र गाणगापूर येथे हा जन्मसोहळा दुपारी बारा वाजता केला जातो. काही क्षेत्री हा प्रदोषकाळी साजरा होतो. श्री दत्तात्रय अवतार निर्गुण आणि निराकार असला तरी श्री दत्त संप्रदाय सगुणोपासक आणि गुरुभक्ती प्रधान आहे. याचबरोबर योगमार्ग, हटयोग, कठोर अनुष्ठाने आणि आत्मक्लेश याही परंपरा दत्त संप्रदायामध्ये प्रचलित आहेत. सगुण भक्ती आणि उपासना ही दत्त संप्रदायाची मध्यवर्ती भूमिका आहे.
गुरुपरंपरेमध्ये गुरुपरंपरेला महत्त्व असूनही दत्त संप्रदायामध्ये श्री दत्तात्रेयांचा गुरु श्री दत्तात्रेय यांनाच गुरु मानले आहे. त्यामुळे त्यांच्या किंवा त्यांच्या अवताराच्या मूर्तीचे किंवा पादुकांचे पूजन प्रामुख्याने केले जाते. शुद्ध आचार, सर्वाभूती परमेश्वर, सर्वाविषयी प्रेम, नामस्मरण, योग, ध्यान, निस्वार्थी आचरण यातूनच आत्मोन्नती आणि मुक्तीची वाट शोधता येते, हे दत्त संप्रदायाचे मत आहे. श्री दत्त संप्रदायामध्ये विविध पंथ आणि परंपरा प्रचलित आहे. त्याचबरोबर कलियुगामध्ये अनेक संतांच्या माध्यमातून श्री दत्तात्रेयांचे कार्य झाले असून अशा संतांचेही शिष्य आणि परंपरा निर्माण झाल्या आहेत. दत्तजन्मविषयी आणखी काही कथा. वैकुंठीच्या राणाने अनेक अवतार धारण केले. काही अवतार दैत्यनाशासाठी केले, काही भक्तरक्षणासाठी केले आणि ते कार्य झाल्यावर भगवंतांनी लगेच अवतार समाप्ती केली. पण श्री दत्त अवतार हा काही वेगळाच विलक्षण दिव्य असा अविनाशी अवतार भक्तांना प्रबोधनासाठी धारण केला. या अवतारातही भगवंत शत्रुनाश करीत असतात, पण ते बाह्य शत्रू नव्हेत. देवत्रयीच्या आशीर्वादाने अनुक्रमे ब्रह्मापासून सोम म्हणजे चंद्र, विष्णूपासून दत्त आणि शिवापासून दुर्वास हे तीन पुत्र अनुसयेच्या उदरी जन्माला आले. श्री दत्त जन्माची एक कथा ब्राह्मण पुराणात आहे. अत्री ऋषींनी ब्रह्मा, विष्णू, महेश यांची पुत्रप्राप्तीसाठी आराधना केली. ती संतुष्ट झाल्यावर त्यांनी देवांना विनविले की आपण माझ्या घरी पुत्ररूपाने जन्म घ्यावा आणि मला एक रूपवती कन्याही प्राप्त व्हावी. देवांच्या आशीर्वादाने श्री दत्तात्रय, सोम, दुर्वास हे तीन पुत्र आणि शुभत्रेय त्रेयी नावाची कन्या अत्री ऋषींना प्राप्त झाली. याचबरोबर दत्तात्रेयांच्या जन्माची आणखी एक कथा प्रसिद्ध आहे. ती अशी आहे. राहूने सूर्याला ग्रस्त केले असता सर्व पृथ्वी अंधकारमय झाली. अत्रीने सूर्याला राहूच्या मगरमिठीतून सोडवले आणि पुन्हा पृथ्वी प्रकाशमान केली. अत्रीच्या या महात महत्कार्यामुळे संतुष्ट झालेल्या शिव व विष्णू यांनी अनुक्रमे दुर्वास आणि दत्त यांच्या रूपाने अत्रींच्या घरी जन्म घेतला. गुरुदेव दत्त.